तिप्पट फुलणाऱ्या, तोंडात टाकताच अगदी खुसखुशीत लागतील आणि वरून फेकली तरीसुद्धा तुटणार नाही, चिरा जाणार नाहीत अशी परफेक्ट बटाटा साबुदाणा पापडी जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर पहिल्यांदा पापड्या बनवत असाल, तुम्हाला काहीही अनुभव नसेल तरीसुद्धा परफेक्ट पापड्या बनतील आणि बिघडणार नाही त्याची गॅरंटी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पापड्या बनवताना शक्यतो साबुदाणा जेवढा होईल तेवढा चांगला फुलणारा आणि चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यायचा. साबुदाणा घेतल्यानंतर दोन ते तीन पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जेवढं होईल तेवढं त्याच्यामध्ये ह्याचा पांढरा रंग पाण्यात उतरलेला दिसतो आपल्याला, जो की स्टार्च असतं, ते पूर्णपणे शक्यतो तीन ते चार पाण्याने धुवून काढून घेण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर जसा आपण साबुदाणा भिजवतो त्या प्रकारे भिजवायचा. फक्त साबुदाण्याच्या तळापर्यंत राहील इतकं पाणी यामध्ये घालायचं. या प्रकारे तुम्ही बघू शकता तळ पूर्ण झाकला जाईल एवढं पाणी यामध्ये ठेवायचं आणि रात्रभर किंवा आठ ते दहा तास साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. संध्याकाळी मी साबुदाणा भिजू घातला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता छान साबुदाणा मस्त आपला भिजून तयार आहे. त्यानंतर पूर्ण साबुदाणा या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचा आहे, म्हणजे सुट्टा करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण पापड्याच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये साबुदाणा टाकतो त्यानंतर त्याच्या गाठी बनत नाहीत. ज्या भांड्यात किंवा पातेल्यात तुम्हाला या पापड्या बनवायच्या आहेत त्याच्या बुडाला आणि कडेला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्याला गॅसवर ठेवून पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, जो आपला फुगलेला भिजलेला साबुदाणा आहे तो मोजून घ्यायचा. जेवढा साबुदाणा आहे तेवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे. भिजलेला साबुदाणा मी सांगत आहे, भिजलेला साबुदाणा मोजून घ्यायचा. माझा इथं दोन पातेले भिजलेला साबुदाणा होता, मी दोन पातेले पाणी घातलं. पाणी कडकडीत गरम झालं की आपल्या चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं. मी दोन पोह्याचे मोठे चमचे मीठ घातले आणि उकळी आली की आपण सुट्टा करून ठेवलेला साबुदाणा यामध्ये घालायचा. तुम्ही बघू शकता साबुदाणा घातल्यानंतर याला छान असं हलवून घ्यायचं. आता जरी तुम्हाला पाणी जास्त दिसत असलं तरी नंतर पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं, कारण साबुदाणा पाण्यामध्ये खूप फुलून तयार होतो. साबुदाणा घातल्यानंतर लगेच बटाट्याचा किस घालायचा नाही. आधी साबुदाण्याला एक वीस ते पंचवीस मिनिटं शिजू द्यायचं. त्यानंतर एक किलो बटाटे साली काढून किसून त्याचा किस दोन पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये घालायचा आहे. एक किलो साबुदाणा कोरडा जो होता त्यासाठी मी एक किलो बटाट्याचा वापर केलेला आहे. यामुळे चव, प्रमाण, कन्सिस्टन्सी, खुसखुशीतपणा अगदी छान येतो. थोडासा माझा साबुदाणा पातेल्याचं बूड पातळ असल्यामुळे चिकटला होता, त्यामुळे थोडासा रंग याला गढूळ आलेला आहे. शक्यतो पापड्या बनवताना जे आपण भांडं वापरतो ते थोडंसं जाड बुडाचं वापरण्याचा प्रयत्न करायचा आणि गॅस अगदी कमी ठेवायचा. शाबू बटाट्याचा किस घातल्यानंतर याला पंधरा ते वीस मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे साबुदाणा व बटाट्याच्या किसाचं मिश्रण शिजलं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा हे मिश्रण शिजायला येतं किंवा पूर्ण शिजतं तेव्हा पातेल्याच्या वर अशी साय यायला लागते. याचा अर्थ काय, तर आपलं पापड्याचं मिश्रण परफेक्ट बनून तयार आहे, आपण याच्या पापड्या घालू शकतो. आता पाण्याचं काय, पाण्याचं प्रमाण कधी कधी साबुदाण्याच्या क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं. चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा असला तर खूप फुगतो आणि खराब क्वालिटीचा असेल तर कमी फि फुगतो. त्यामुळे काय करायचं, जर थोडंसं पातळ वाटत असेल तर त्याला थोडा वेळ आणखी जास्त शिजू द्यायचं. जास्त शिजलं तरी पापडी मोडत नाही, पण कमी शिजलं तर पापड्या तुटू शकतात. त्यानंतर लगेचच गरम गरम पापड्या कागदावर घालायच्या नाही, थोडंसं हे मिश्रण थंड होऊ द्यायचं, म्हणजे अगदी कागदाला सुद्धा या चिकटत नाहीत आणि घालताना सुद्धा अगदी आपल्याला बरोबर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं प्रमाण होतं आणि प्लास्टिकवर अगदी गरम गरम आपल्याला या घालायची गरज नाही. या प्रकारे एक एक पळी घेऊन मस्त थोडं थोडं पसरवून छान माझ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. घरात माझ्या अगदी गॅलरीत गॅलरीतून मध्ये ऊन येतं, त्यामुळे मी घरातच घातलेल्या आहेत. ऊन तुमच्याकडे येत असेल तर अगदी छान. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मी फॅन्सचा सुद्धा वापर केला होता. फॅनची हवा आणि उन्हामुळे या दुसऱ्या दिवशी अशा सुकून तयार आहेत. त्यानंतर दोन दिवस छान यांना उन्हात वाळवलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या बटाटा खीस आणि साबुदाण्याच्या पापड्या तयार आहेत. चीक जो आहे आपला किंवा साबुदाणा आणि खीस आपण छान असा पूर्ण साबुदाणा मेल्ट होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत अगदी शिजवून घेतल्यामुळे या पापड्या बिलकुल तुटत नाहीत. एवढ्या प्रमाणात तुमच्या जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पापड्या बनवून तयार होतात. आता मी तुम्हाला इथं तळून सुद्धा दाखवते. मस्त तेल तापलं की अशी खुसखुशीत ही पापडी तळून घ्यायची, अगदी खुसखुशीत बनते, कुठेही तुटत फुटत नाहीत. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा आपण पापड्या घालतो आणि दुसऱ्या दिवशी त्या वाळतात तेव्हा त्या पलटायच्या नाहीत. जी बाजू खाली आहे ती खालीच करून ठेवायची. ती जर तुम्ही पलटून टाकली तर पापड्या पूर्ण वाकड्या होतात आणि तळताना मग त्याचा व्यवस्थित आकार येत नाही. त्यामुळे ज्या अंगावर आपण पापडी घातली आहे त्याच अंगावरती पलटून किंवा उन्हाला ठेवताना ठेवायची. तुम्ही बघू शकता एकूण एक पापडी आपली मस्त फुलून तयार आहे. उन्हाळी वाळवणात सगळ्यात महत्त्वाचे पदार्थ असतात ते म्हणजे उपवासाच्या पापड्या. खूप कमी मेहनतीत आणि कमी कष्टात अचूक प्रमाणात या बनल्या जातात. फक्त साबुदाणा भिजवायचा आहे आणि शिजवून दुसऱ्या दिवशी पळी पापड्या घालायच्या आहेत. कुठेही कष्ट घ्यायची गरज नाही. अगदी परफेक्ट या बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत मुरकुलसारख्या दिसतात आणि लागतात सुद्धा. जेवढ्या बनतील तेवढ्या फस्त होतील अशा पापड्या तयार होतात. मी सुद्धा उन्हाळा कामाला सुरुवात केली असेल तर या प्रकारे पापड्या ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.